शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि हमीभावासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आणि आमदार राहुल पाटील यांच्या कार्यालयासमोर मशाल पेटवा आंदोलन. शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी झाली पाहिजे, शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, पेरणी ते कापणी एम आर ई जी एसच्या माध्यमातून झाली पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळाले पाहिजे, या प्रमुख मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या घरासमोर टेंबा मशाल आंदोलन घेण्यात आले. याच आंदोलनाचा एक भाग म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष परभणीच्या वतीने परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या कार्यालयासमोर आणि परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या घरासमोर आज शुक्रवार अकरा एप्रिल रोजी रात्री साडेनऊ वाजता टेंबा मशाल पेटवा आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीने डॉक्टर विवेक नावंदर यांनी स्वीकारले. शेतकरी कर्जमाफी, हमीभाव आणि इतर मागण्यांसाठी मुख्यमंत्री यांच्याकडे आणि विधिमंडळामध्ये प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. आंदोलनाची तीव्रता पाहता आंदोलनस्थळी आमदारांच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार ह्या आश्वासन देऊन सत्तेमध्ये आलेलं आहे. त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम केलं, शेतकऱ्यांची थट्टा उडवली. शेतकऱ्यांना कर्जमाफी तर देणं दूर राहिलं, परंतु त्याची थट्टा मस्करी इथे मंत्री करायला लागले. सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रामध्ये सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या घरासमोर मशाल पेटवा टेंबा पेटवा आंदोलन आम्ही घेतलेलं आहे. या आंदोलनामध्ये आम्ही स्थानिक आमदाराला मागणी करतोय की तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय असतील किंवा विधिमंडळ असेल, तिथं तुम्ही आमच्या एक ठराविक मागण्या आम्ही ठेवतोय त्या मांडा आणि त्याच्यावरती काम करा. मागण्या आमच्या अशा आहेत की शेतकऱ्यांना शंभर टक्के त्यांचा कोरा सातबारा कोरा झाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, हमी भावाने त्यांचा माल घेण्यात आला पाहिजे आणि जे व्यापारी हमी भावानं माल घेत नाहीत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. पेरणी ते कापणी संपूर्ण खर्च हा एम आर मध्ये झाला पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन भेटलं पाहिजे. ह्या प्रमुख मागण्यासह आज आम्ही परभणीतले पालकमंत्री माननीय माननीय मेघनाताई बोर्डीकर यांच्या कार्यालयासमोर आणि परभणीचे आमदार माननीय राहुल पाटील यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करतोय आणि हे आंदोलन प्राथमिक असेल, याच्यानंतरचं आंदोलन सन्माननीय बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय उग्र होईल आणि सरकारला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावाच लागेल आणि करावाच लागेल.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंगजी बोधने या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांसह आलेले आहेत. आमदार राहुल पाटील साहेब हे बाहेरगावी असल्यामुळे त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी त्यांनी दिलेलं निवेदन स्वीकार करतोय. सातत्याने शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर आमदार राहुल पाटील साहेब हे आवाज उठवत असतात. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा ही पहिली मागणी आहे. दुसरी जी पेरणी ते कापणी एम आर ई जी एसच्या माध्यमातून हे काम व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या मालाला हमी भावाशिवाय भाव मिळाला नाही पाहिजे, अशा प्रकारच्या ह्या रास्त मागण्या घेऊन ह्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. ह्या आंदोलनात एवढीच मी ग्वाही देतो, ह्या ठिकाणी ह्याच प्रश्नावर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे सुद्धा सातत्याने आवाज उठवतोय. मागच्या अधिवेशनातही आपण बघितलं असेल की साहेबांनी हाऊसमध्ये पीक विम्याचा प्रश्न लावून धरला आणि त्याच्याबद्दलही आता शेतकऱ्यांना पैसे पडायला सुरुवात झाली आहे कालपासूनच. आणि येणाऱ्या काळातही शेवटी कसं आहे की शेतकरी जगला तर हे देश जगेल, अशा प्रकारची आमची सुद्धा भावना आहे. दिव्यांगाच्या संदर्भात सुद्धा हे सहा हजार रुपयाची यांची मागणी आहे आणि ही सुद्धा पूर्णत्वास जायला पाहिजे. मी ह्या भावना आमदार साहेबांना कळवणार आणि ते सुद्धा सभागृहामध्ये ज्याप्रमाणे आधीपासून भूमिका मांडतायत तशाच पद्धतीने भविष्यातही भूमिका मांडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.